नमस्कार, मी प्रिया, ललित प्रियाज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपल्या किचनमध्ये बनवले आहे हैदराबादी स्पेशल ग्रीन चिकन, म्हणजे हिरव्या वाटणातील चटपटीत असं hyderabadi green chiken, जे दिसायला फार वेगळं आहे, म्हणजे आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीत अशा प्रकारे आपण बनवत नाही, पण तुम्ही एकदा या पद्धतीने चिकन बनवून बघा. मी तुम्हाला खात्रीने सांगते की लहान मोठी सगळेच लोक आवडीने खातील आणि बनवायलासुद्धा फार सोपं आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी रेसिपी जर तुम्हाला थोडी जरी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तर इथं मी 0.75 किलो चिकनचे हैदराबादी ग्रीन चिकन बनवण्यासाठी अर्धी कोथिंबीरची जुडी, थोडंसं ओलं खोबरं त्याचे काप, अर्धी जुडी पुदिन्याची आणि 12 ते 13 हिरव्या मिरच्या, 2 गड्ढा लसणाच्या आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस म्हणजे कोथिंबीर, खोबरं, पुदिना, हिरवी मिरची आणि आलं लसूण हे आपण मिक्सरला छान बारीक पेस्ट करून घेऊया. अगदी थोडंसं पाणी घालून हे मिश्रण आपण मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं आहे. आता हे जे तयार होईल तेच असेल आपलं हिरवं वाटण आणि हे हिरवं वाटणच या रेसिपीमधलं प्रमुख गोष्ट आहे, ज्यामुळे आपली जी ही रेसिपी आहे ना ती फार चटपटीत अशी लागेल. आता हिरवं वाटण तयार झालं आपलं. इथं मी 0.75 किलो फ्रेश चिकन घेतलेलं आहे. त्याला मी साधारण 1 ते 2 वेळा छान धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी साधारण 1 वाटी म्हणजे 100 ग्रॅम ताजं दही घेतलेलं आहे. लक्षात घ्या, इथं दही आपल्याला जास्त आंबट नाही घ्यायचं आहे, हे अगदी फ्रेश असं दही आहे. आता यामध्ये मी 1 चमचा हळद पावडर, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि 1 चमचा मीठ घातलेलं आहे. आता हे सगळे कोरडे मसाले, दही आणि यामध्ये आपण जे हिरवं वाटण तयार केले हे आपण या चिकनमध्ये असं खालीच एकजीव करून घ्यायचं. आता हे मॅरिनेट केलेलं चिकन साधारण अर्ध्या तासासाठी आपण असंच ठेवून द्यायचं. यामुळे ह्यात घातलेले जे मसाले आहेत ते सगळे काही चिकनमध्ये छानपैकी ॲब्झॉर्ब केले जातील आणि चिकनची चव छान वाढेल. आता तोपर्यंत मी एका कढईमध्ये साधारण 3 चमचे तेल घेतलं आहे आणि हे तेल थोडंसं तापलं की त्यामध्ये 2 तुकडे दालचिनी, 1 चक्री फूल, 4 ते 5 काळी मिरी आणि 2 लवंग घालून याला मी तेलामध्ये थोडंसं परतून घेते. आता यामध्ये मी 1 चमचा आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घालते. आता ही पेस्ट छान यामध्ये आपण तेलामध्ये छान भाजून घेतली. यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा अगदी तांबूस रंग येईपर्यंत आपण त्याला छान भाजून घ्यायचा.
साधारण मिनिटभरातच आपला कांदा जो आहे तो छान तांबूस रंगावर भाजला गेला आहे. आता यामध्ये आपण जे मगाशी मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते आपण आता यामध्ये घालून घ्यायचं. आता या चिकनला आपण छान एकजीव करून घेऊया आणि साधारण असं मिनिटभर आपण हाताने असं एकजीव केलं, परतून घेतलं की यावर आपण झाकण ठेवून द्यायचं आणि साधारण 10 ते 15 मिनिटांसाठी याला झाकून आपण मध्यम गॅसवर शिजवायचं. लक्षात ठेवा, यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे, कारण चिकनमुळे याला भरपूर पाणी सुटतं, याला वरून पाणी घालायची बिलकुल गरज पडत नाही. आता आपलं चिकन एका बाजूला शिजतंय तोपर्यंत आपण एका कढईमध्ये थोडासा उभा चिरलेला कांदा घालून थोडासा तांबूस रंगावर तळून घ्यायचा आहे. हे बिलकुल ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल घालायचं तरी काही नाही घातलं तरी चालू शकते, पण जर घातलं तर छान टेस्ट पण छान येते आणि ते दिसायला पण छान दिसतं. तर इथं कढईमध्ये मी 1 चमचा तेल घेतलेलं आहे आणि एक मध्यम आकाराचा बारीक उभा चिरलेला कांदा घेतला आहे इथं. तर तो मी यामध्ये 1 चमचा तेलामध्ये छान तांबूस रंग येईपर्यंत त्याला छान मी तळून घेते किंवा परतून घेते म्हणा. आता आपला कांदा छान परतून झाला आहे आणि इकडं आपलं चिकन पण थोडं शिजलंय. आता मी इथं झाकण काढून दाखवते. हे बघा, आपल्या चिकनला छान असं मस्त तेल सुटले. आपण यामध्ये तेलाचा जास्त वापर केला नाही, पण दही घातल्यामुळे याच्यावर छान अशी तरी आली. हे बघा, आपलं चिकनसुद्धा काय मस्त शिजले ना. आता यामध्ये थोडंसं एकजीव होण्यासाठी, म्हणजे ही जी ग्रेव्ही आहे ती दाटसर होण्यासाठी 1 चमचा मी काजूची पावडर घातलेली आहे. काजू थोडेसे भाजलेले त्याला बारीक करून यामध्ये घातलेले आहेत आणि जो आपण कांदा घेतला होता तळून तो सुद्धा मी यामध्ये घातला आहे. आता याला साधारण 4 ते 5 मिनिट मी असंच मध्यम आचेवर थोडंसं शिजून देणार आणि अशा प्रकारे आपले हैदराबादी ग्रीन चिकन म्हणजे हिरव्या वाटणातलं चिकन तयार आहे. हे चवीला इतकं चटपटीत लागतं, कारण पुदिना, कोथिंबीर, दही, खोबरं किंवा आलू लसणाची पेस्ट ह्यामुळे ह्याला जे चव आहे ना ती आपण नॉर्मली जे करतो चिकन त्यापेक्षा फार वेगळी आणि फार छान लागते. तर येत्या रविवारी हे हैदराबादी ग्रीन चिकन तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि जर रेसिपी आवडलीच तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या कमेंट मला नक्कीच आवडतील. आणि हो, याचबरोबर मी माझ्या इतर नॉनव्हेज रेसिपींची प्लेलिस्टसुद्धा देत आहे, तर तीसुद्धा तुम्ही नक्की पहा आणि रेसिपी करून पहा. तर भेटूयात पुन्हा एकदा अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.